तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर इथे काल ना मिस्टर गेल्यावर आहे ना घरी प सगळे पोरी होत्या, पण ते म्हणतात ना असं म्हणजे एक सवय लागून जाईल रे, त्याच्यामुळे मला काही करमेनाच. तर मग आहे ना मी असंच म्हटलं कुठंतरी काहीतरी कामधंदा करू, म्हणजे मग आहे ना थोडंसं म्हणजे कामामध्ये मन लागतं. तर मग इथे आले मी, हा टब फुटलेला होता, तर याच्यामध्ये काही तसं पाणी वगैरे भरत नाही, तर आहे ना हा आहे ना असं शेण वगैरे काय आणायचं असलं तर मग त्याच्यासाठी वापरतो. तर हे जे आता हे बाई या टोपल्यामध्ये जे झाड दिसतंय ना, तर ते त्याच्यामध्ये काही व्यवस्थित असं मोठं पसरतच नव्हतं. तर ते जेव्हा मोठं पसरेल ना तेव्हा खूप भारी दिसतं. आणि बऱ्याच जणांनी माझ्याकडून हे नेलंसुद्धा आहे. तर म्हटलं आपण आहे ना याला मोठ्या टपामध्ये थोडंसं ट्रान्सफर करू, म्हणजे जेणेकरून ते चांगलं असं पसरल टपामध्ये. तर इथे आहे ना मुलीनं मी ना वावरातून माती आणायला लावली थोडीशी. त्यानंतर हे झाडाला आहे ना टोपलं होतं हे, तर ते म्हणजे टाकूनच दिलं होतं, तर मग त्याच्यामध्ये मी हे लावून दिलं होतं. आणि इथे आहे ना आता थोडीशी ना व्हिडिओची म्हणजे क्लॅरिटी जी आहे ती थोडीशी ये, कारण पोरींच्या हातामध्ये फोन दिला होता आणि बाहेर काय ट्रायपॉड मी ठेवू शकत नाही, कारण एवढा जर म्हणजे पोरी असल्यानं त्यांना नवल वाटतं त्याच्या म्हणजे ट्रायपॉड पाहून, आणि मग ते मग असं हात लावणं हे ते, त्याच्यामुळं मग तुटण्याची भीती राहते. त्याच्यामुळं मग मी ना त्यांच्या पुढे जास्त ट्रायपॉड वापरत नाही. तर इथे ना मी माती भरायला पोरींना पाठवल्यावर इथे या टोपल्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं होतं, जेणेकरून म्हणजे लवकर उपटून येईल झाड असं. तर हे बघा किती सहज असं उपटून आलं. आणि जेव्हा हे मोठं असं पसरताना तेव्हा खूप छान असं कमळाच्या फुलासारखं दिसतं आणि त्याला फुलं वगैरे तर काही इथे नाही, पण मग ते शो म्हणून खूप छान वाटतं. तर मग तेच म्हटलं आज ना आपण थोडंसं याचंच काम करू. आणि हे बघा किती छान असं उपटून पण आलं होतं. आणि याचं आहे ना आता जे आजूबाजूने जे फुलं दिसते ते जरी तोडून तुम्ही लावले ना तरी खूप छान असं म्हणजे फुल म्हणजे त्याला लगेच खालून मुळ्या फुटतात. तर त्या टोपलीतली जी माती होती ना तर तीच माती मी याच्यात थोडीशी टाकून घेतली आणि म्हटलं असे चार ठिकाणी करू, म्हणजे ना व्यवस्थित असं पूर्ण पाठी भरल त्यांनी जेव्हा ते पसरल तेव्हा. तर मग मी तेच असं थोडंसं तोडून ना आणखीन इकडे थोडीशी जागा एक्स्ट्रा उरली होती टपामध्ये, तर मग तिथं लावून दिली. आणि द एक दोन ठिकाणी ना मी गुलाबाच्या आणि त्या पण अशा काड्या आणायला लावल्या, कारण आमच्या घरी ना फुलांची झाडच नाही अजिबात. आणि आत्ता मी लावले पण त्याला अजून भरपूर टाईम लागेल फुलं यायला. तर मग म्हणजे गुलाबाचे काही फुलं नव्हते किंवा मग प झाड पण नव्हतं, तर मग ती फांदी पण मुलींना आणायला लावली होती मी शेजारून आणि म्हणजे एका ठिकाणून, तर मग ती पण फांदी लावलेली मी. आणि बघ इथे ना व्यवस्थित अशी माती लावून देत होते. तर इथे ना आता झाड लावून झालं होतं आणि जिथं ज्या ठिकाणी मी आधी ती पाटी ठेवली होती ना त्याच ठिकाणी हा टब ठेवायचं ठरवलं होतं. आणि संक्रांतीला जे ब बोळके जेव्हा किंवा ते छोटे मडके जे राहतात ना तर ते आणल्याच्या नंतर ना पोरी अशाच फोडून टाकते किंवा मग असेच इकडं तिकडं पडून जातात. तर मग त्यांना म्हटलं त्याचा काहीतरी उपयोग करू आपण म्हणून आहे ना मग ते बोळके पण आणले होते मी. आणि एक कोणते तरी फुल आहे म्हणजे त्याचं नाव नाही आठवते मला सध्या, पण मिस्टरांनी आणलं होतं ते फुलं आणि मी ना ते असंच या झाडांमध्ये चुरळून टाकलं होतं, तर ते खूप छान असं उतरून आलं होतं. तर म्हटलं ते ना असं आता ते झाडं थोडेसे मोठे झाले त्याच्यामुळे ते सुकून जातील म्हटलं बिया किंवा ते रोपटे. तर आहे ना याच्यामध्ये ना मी थोडी थोडी माती भरून तर हे बघा हे जे रोपटे आहे ना ते यांच्यामध्ये ट्रान्सफर केले. म्हटलं थोडे दिवस आहे ना ठेवू याच्यामध्ये आणि जेव्हा त्याचा थोडासा वर वेल निघाल ना तेव्हा मग मोठ्या एखाद्या बादलीत किंवा मग कशात तरी ट्रान्सफर करून देईल. तो प तोपर्यंत म्हटलं आपण हे अशा बोळक्यांमध्येच ठेवू, कारण म्हणजे ना एक तर सुकायचे पण नाही आणि व्यवस्थित जगतील पण, आणि पाणी पण आहे ना या बोळक्यांमुळे ना पाणी पण पाझरून जाईल त्याच्यामध्ये ना व्यव असं म्हणजे मुळ्या सडायचं पण टेन्शन नाही राहायचं. मग चार किंवा पाच बोळक्यांमध्ये मी असे छोटे छोटे सगळे वेल जे आहे ते लावले. आणि आता याला आहे ना मी खिडकीमध्ये ठेवेल, कारण आहे ना खुशी त्यांना असं नवल वाटतं या अशा गोष्टींचं, त्याच्यामुळं ती बरोबर अशी घेऊन पळायची, तिची भीती राहील म्हणून आहे ना खिडकीत ठेवून देईल मी वर थोडे दिवस. मग जेव्हा याचा वेल निघेल किंवा मग झाड म्हणजे मग थोडंसं मोठं होईल मग तेव्हा खाली घेऊन एखाद्या मोठ्या बादलीमध्ये त्याला ट्रान्सफर करेल. तर हे बघा इथे आहे ना किती छान असे आपले बोळके दिसत आहे. तर आता या बोळक्यांचा आहे ना रियूज पण झाला आणि किती क्यूट असे दिसत आहे, एकदम छान मस्त, मला तर खूप आवडले होते. तर मी इथे मस्तपैकी आता आहे ना जी माझ्या घराजवळ जी खिडकी आहे ना घराची, तर त्या खिडकीमध्ये ठेवणारे, म्हणजे त्याला सूर्यप्रकाश पण भेटत राहील आणि तुटण्याची पण शक्यता राहणार नाही. आणि हे बघा किती छान दिसतंय. तर याला आहे ना कुंड्या ते आणायचं आहे ना, तर आता म्हणजे इकडे जास्त कोणी ना खर्च करीत नाही, कारण घरी बादल्या वगैरे कामाला म्हणजे असे वावरामध्ये बादल्या आणि ते लागत राहते, त्याच्यामुळं तुटलेल्या बादल्या आणि ते भरपूर राहतं. तर मग त्याच्यामुळं म्हटलं जाऊ द्या कशाला उगाच खर्च करायचा, तर याच्यामध्येच लावून देऊ. असं पण भंगारमध्ये किंवा मग इकडे तिकडेच पडलेलं राहतं ते, तर मग त्याच्यामुळं मी अशा टपांमध्ये बादल्यांमध्ये लावते. आणि त्याच्यानंतर आहे ना हे टोपलं आणखीन बऱ्यापैकी नीट होतं, तर त्याच्या खाली ना मी एका ड्रमाचं झाकण ठेवलं आणि त्याच्यामध्ये थोडीशी परत माती आणून टाकली. आणि गुलाबाच्या ज्या काड्या होत्या ना तर त्या काडक्या पण आणायला लावल्या होत्या एक ठिकाणी, त्यांनी दिल्या होत्या. आणि त्यांनी ना आणखीन एका फुलाच्या पण असे बिया दिल्या होत्या, त्याला खूप छान असे चॉकलेटी कलरचे फुलं येतात. तर त्या बोलल्या होत्या की ते पण टाकून दे, त्याच्याबरोबर वेल निघतो. आणि त्या काय म्हणजे बिया मला तुम्हाला दाखवायला जमलंच नाही. तर मग आता या टोपल्यामध्ये माती ॲड करून घेतली मी, थोडीशी ओली करते आणि अजून माती टाकणार आहे मी याच्यामध्ये, पण अगोदर ना ही ओली करून घेते. आणि त्यानंतर आहे ना ह्या गुलाबाच्या ज्या काडक्या आहे ना अशाच ठेव म्हणजे थोड्याशा मातीमध्ये ना रुजवून द्यायचे आहे, थोडीशी खोलपर्यंत घालून द्यायची आहे. आणि त्याच्यात ज्यांच्या इकडून आणले होते ना आम्ही या काडक्या, तर ते बोलले होते की त्याला ना वरून थोडंसं शेणाचा गोळा लाव, म्हणजे मग जी काडकी आहे ना ती लवकर हे होईल, तिला लवकर मुळ्या फुटतील. पण आहे ना आम्हाला कुठं शेणच भेटलं नाही. म्हणजे ज्यांचे येडं होतं ते चार साडेचार पाच वाजेपर्यंत आहे ना झाडून उखाड्यावर फेकून देतात. त्याच्यामुळं मग ते बोलले की उद्या घेऊन जा. पण त्याच्यामुळं मग म्हटलं ठीक आहे चला आता उद्या परवा कुठून तरी आणून आहे ना ह्यांच्या सगळ्याच्या फांदींना आहे ना छोटे छोटे असे गुल शेणाचे थोडेसे गोळे लावून देऊ, म्हणजे ना लवकर जगतील, जळायची भीती राहत नाही. तरी ही काडकी काही सवन म्हणजे उभी सरळ राहतच नव्हती, त्याच्यामुळं काढून परत दुसरीकडे ट्रान्सफर केली. आणि आता बघू जगते का काय, म्हणजे मी लावलेलं झाड प्रत्येक जगलंच आहे, पण आता काय माहिती आहे गुलाबाच्या काडक्या जगतात का काय, बघू त्यांना उद्या परवा मी आणून आहे ना शेण पण लावून देईल, म्हणजे मग चान्सेस कमी राहतील. त्याच्यानंतर संध्याकाळी मग झाडं वगैरे लावली, बाहेरच बसले होते मी. तर इथं श्रेयांश मला चप्पल घालून दे, त्याला खूप चप्पल बुट्टा घालायला खूप आवडतं. आणि बघा कसा रस्त्यावर निघाला होता. आणि मामा मामी पण मळ्यातून आले होते, तर मग ते बी उभे होते, थोड्या वेळ खुशीसोबत बोलत होते. आणि हा डायरेक्ट आता रस्त्याने ना पळायला लागला, डायरेक्ट फिरायला चाल म्हणतो. तर हे बघा रस्त्याने ना आणि गाड्या भरपूर चालतात, जोरात राहते, त्याच्यामुळे मग भीती वाटते. आणि तो आहे ना आपल्यांना बघितलं का लगेच असं पुढं आणखीन जोरात पळतो. त्याच्यानंतर इथं आहे ना मिस्टरांनी त्यांच्या थोड्याशा काही क्लिप्स आहे ना तर त्या शेअर केल्या आहे. तर म्हटलं चला तुमच्या सगळ्यांसोबत सुद्धा शेअर करू.
होय बापा, काळ लागला ते मापा. गातो वासुदेव मी ऐका, गातो वासुदेव मी ऐका. ठाये.
श्री क्षेत्र भाटगाव ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र नांदूर या ठिकाणी सकाळी बरोबर अल्पहार करत आहे. या ठिकाणी.
तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता घरातलं आहे ना बऱ्यापैकी आवरलं आहे, आज लवकर आवरलं. आणि आत्ता आहे ना आज आहे रविवार आहे, तर आत्ता मी निघाली वावरामध्ये तुरीच्या शेंगा तोडायला, कारण आज पोरी पण घरी आहे. तर म्हटलं त्यांना पण घेऊन जाऊ, म्हणजे श्रेयांश आणि खुशीवर खेळायला आणि शेंगा तोडणं पण होऊन जाईल आपल्या. तर चला आता निघू वावरात, ऊन वयपर्यंत खुडू आणि जास्त ऊन झाल्यावर घरी निघून येऊ, मग परत चार एक वाजता वाटलंच तर परत जाऊ. तर आता निघालोय, चला. तर इथे मी ना घरातले सगळे कामं आटपून निघाले होते वावरामध्ये आणि रविवार होता त्याच्यामुळे पोरी घरीच होत्या. तर त्यांना म्हटलं तुम्ही चला, कारण सुट्टीचा दिवस म्हटला ना की पोरी इकडे तिकडेच भटकत राहत्या. तर त्याच्यामुळे म्हटलं चला तिथं शेंगा पण तोडणं होतील आणि एकटी जर असले ना कंटाळा पण येतो. तर मग त्यांना पण घेऊन गेले होते आणि श्रेयांशला आणि खुशीला पण नेलं होतं तिथं मकाच्या सावलीमध्ये. म्हटलं बसतील हे दोघं आणि आम्ही अगदी त्यांच्यासमोरच तोडणार होतो, त्याच्यामुळे घेऊन गेले.
कारण की जर थोडंसं लांब असतं ना मग नसतं नेलं, मग घरीच ठेवलं असतं त्यांना. मग गेलो आणि भरपूर अशा वाळल्या होत्या, तर पोरींला पण घेतलं, म्हटलं तुम्ही तोडा जितकं उचल तितकं आणि पटापटा तोडून घेऊ, कारण आजच्याच दिवस नंतर मग परत हप्ताभर मला काही म्हणजे आता घरी कोणीच नाही, आता दे जवळपास जवळ दि आश म्हणजे एकादस होत नाही तोपर्यंत घरी मी एकटीच राहत जाणार आहे. आणि मग पोरांना सांभाळायला पण कोणी राहायचं नाही, त्याच्यामुळे मग हप्ताभर तर मला काही जमायचंच नाही, कारण दोघांना घेऊन जाणं म्हणजे सोपं नाही, तिथं विहीर पण आहे शेजारीच आणि आपण असं म्हणजे आपल्या कामाच्या नादामध्ये राहतो आणि हे दोघांना खूप आत्राबी, म्हणजे एकदा जर खुशी पुढं निघाली ना की तिच्या मागं लगेच श्रेयांश पण निघतो. तर त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ द्या आज जितकं होईल तितकं तोडून घेऊ. आणि मग पोरींना पण नेलं होतं, त्यांना म्हटलं आजचे दिवस तोडू लागा, कारण मग उद्यापासून तर शाळा आहे आणि त्यांचे पेपर पण चालू आहे, त्याच्यामुळं मग काही घरी पण ठेवता यायचं नाही. तर भरपूर अशा वाळल्या होत्या आणि फुलं पण भरपूर होते. पहिले मला वाटलं होते की डायरेक्ट झाडं जे आहे ते कापून घरी घेऊन जाऊ आणि घरी मग बसल्या बसल्या म्हणजे सावलीमध्ये बसून तोडता येतील, पण त्याला भरपूर असे फुलं पण होते आणि शेंगा पण जे आहे त्या भरपूर निळ्या होत्या. तर त्याच्यामुळे मग म्हटलं झाडावरच तोडू, जोपर्यंत म्हणजे ऊन जास्त होत नाही, जोपर्यंत ऊन होत नाही तोपर्यंत तोडू म्हटलं, आणि जेव्हा ऊन होईल तर मग तेव्हा निघून येऊ, परत मग चार वाजता वाटलंच तर परत जाऊ. तर मग आम्ही सगळ्यांनी मिळून ती दोघी पोरी आणि मी मिळून एक मोठा टब जो आहे तो भ म्हणजे तेवढा भरून जो आहे तोडल्या होत्या बऱ्याचशा शेंगा. तर चला आजचा व्लॉग जो आहे तो एवढाच होईल, कारण जास्त मोठा व्लॉग बघायला पण कंटाळा येतो. तर भेटू एक पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ जे येतील, काय व्लॉग काय किंवा रेसिपी ज्या येतील त्या तुम्हाला सगळ्यांना बघायला भेटतील. आणि आता आम्ही निघालो होतो घरी, कारण ऊन पण भरपूर झालं होतं आणि पोरी पण कंटाळल्या होत्या. तर चला भेटू उद्या.